नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज तुम्हाला एकदम भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. आळूची पानं आणि रवा यापासून रेसिपी दाखवणार आहे. पहा तुम्ही, आळूची पानं आणि रव्या, आळूच्या पानावर ओता रवा अशी थंबनेल लावलेला आहे मी आणि अशी रेसिपी दाखवणार आहे. पहा तुम्ही आता. तर इथं पाण्या माझ्याकडे भरपूर आहेत. आळूची पानं कवळी कवळी पानं छान आहेत. तिचं पाठीमागचं जरासं थोडंसं जून झालेलं ते क रेस असते ना ती ती अशी शीर असते त्याची, ती काढून टाकायची आपल्याला, का की मधी ला यावा नाही म्हणून ती अशी सर्व पानांची मी काढते. हे बघा, या पद्धतीने अशी सुरीनी मागची बाजू. भरपूर पानं आहेत माझ्याकडं आणि त्या पानांची मी वड्या करणार आहे, पण रवा घालणार आहे त्याच्यात आणि रव्यानी करणार आहे. पहा मग कशा पद्धतीने होतील आणि किती टेस्टी लागणार आहे, काय लागणार आहे, रव्याचा वापर करणार आहे त्याच्यामध्ये मी. तर पहा तुम्ही कसा रवा घालणार आहे आणि कुठं किती वेळा घालणार आहे, किती रवा घालणार आहे, किती वापरणार आहे, हे संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर कळेल तुम्हाला. पुढे गेल्यावर सगळं काही समजून तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो. खरंच अप्रतिम वड्या बनतात ह्या. न कधीच नसन केल्या तुम्ही ह्या रव्याच्या वड्या, पण नक्कीच करून पहा या पद्धतीने. तर आळूची पानांच्या वड्या कशा बनवणार आहे, वळकुटी करून बनवणार आहे का चिरून बनवणार आहे का कशा बनवणार आहे ते पाहिल्यावरच कळेल तुम्हाला व्हिडिओ. वेगळे वेगळे प्रकार असतात आळूच्या पानांच्या व वड्यांचे. तर मी बऱ्याच तुम्हाला दाखवलेल्या पण आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या वड्या. तर इथे बघा मी मसाला का करून घेते आधी. तर सात आठ चांगल्या मिरच्या आहेत आपल्याकडं, भरपूर करायच्यात पा पानं आपल्याला व वड्या करायच्यात. तर मिर मिरच्या सात आठ घातलेल्या आहे, एक इंच आल्याचा घातलेला आहे आणि दहा बारा पाकळ्या चांगल्या लसणाच्या घातलेल्या आहेत आणि जिरं घातलेलं आहे, एक चमचा भरून जिरं. ह्याला पाणी घालून वाटायचे आपल्याला. तर इथं मी घेतलेलं आहे भांडं आणि हे बघा अशा पद्धतीने वाटलेलं आहे मी. तर इथं भांडं घेतलेलं आहे, हे पहा, ह्याच्यात आपल्याला रवा ओतायचा आहे. हे बघा, एक वाटी रवा आहे तो ओतून टाकला त्याच्यात. पहा, पूर्ण वाटी भरून रवा ओतलेला आहे मी. आणि आता पुढे टाकते मी दोन चमचे, चमचे आपले पोहे खायचे चमचे आहे ना ते चमचे आहेत, दोन चमचे पीठ घालणार आहे, कसलं बेसन पीठ, आणि एक चमचा धणे पावडर दीड चमचा घातलेला आहे आणि हळद टाकायची आपल्याला अर्धा चमचा. तर तुम तुम्हाला क्वांटिटी किती आहे त्याच्यावर आहे. तर इथे मी ओवा घातलेला आहे आणि दीड चमचा ओवा घातलेला आहे मी पहा ह्याला. आणि आपल्याला सफेद तीळ घालायचे, दोन चमचे भरून सफेद तीळ घालायचे.
एवढं घालायचं आणि हे हातानेच जरासं ओलव करायचं आपल्याला. मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार. आणि मैत्रिणींनो, मी इथे ना लिंबू घातलं होतं, पण ते माझं स्किप झालेलं आहे. लिंबाचा वापर केलेला आहे मी आंबट होण्यासाठी. तसं नाही केला तरी चालतंय, पण आता बऱ्याच बा बायकांचं असं असतं का लिंबू का नाही घातलं किंवा आंबट का नाही घातलं काय असं, तर ह्याला नाही, ह्या पानांना नाही घातलं तरी चालते. थोडंसं असं रवा असल्यामुळं थोडं हाताने मी जरा हलवते त्याला, नंतर मग चमच्याने हलवते. आता मी हाताने जरा हलवले, आता चमचा घेते, चमच्याने असं छान हलवून घेते पीठ एकदम. जास्त पातळ करायचं नाही हे पीठ, घट्टच ठेवायचं. हे बघा, सगळ्या गुठड्या त्याच्या आहेत त्या रव्याच्या सोडून घ्यायच्यात, पूर्ण झालेल्या असल्या तर त्या. आणि हे पीठ असं थोडा वेळ बाजूला ठेवायचं आपल्याला. आता तो पाच मिनटं मी बाजूला ठेवलं होतं पीठ. आता हे रवा आपला भिजलेला आहे, तर आता इथे बघा याला तेल लावलं होतं मी. आणि इथे बघा आता पानं घ्यायची, पानं छान कवळी कवळी पानं आहेत मस्त. आणि संपूर्ण पानांना असं घट्टसर पीठ आहे पहा, जास्त पातळ नाही पीठ, घट्टच केलेलं आहे. हे संपूर्ण पानांना लावून घ्यायचं पीठ. आता पानांना लावून घेते मी पुढे, पण ह्या पानांचं मी पुढे काय करणार आहे पहा तुम्ही. आता अशी उलटी पालटी उलटी पालटी लावून घ्यायची. हे बघा भरपूर, आणि पातळ नाही करायच्या आपल्याला, जाड्या वड्या करायच्या, जाड पडल्या पाहिजे अशा, एकदम पातळ नाही झाल्या पाहिजे, बारीक बारीक नाही करायच्या. पानं छोटी छोटी आहेत पण खूप छान पानं आहेत. मी पाठीमागं पण तुम्हाला दाखवलं होतं मैत्रिणींनी, वड्या बटाटा घालून वड्या केल्या होत्या, एवढ्या अप्रतिम लागतात ह्या बटाटा घालून वड्या. तुम्ही नक्कीच करून पहा त्या पण वड्या. आणि मी तुम्हाला जर पाहायचा असला तर व्हिडिओ तर नक्कीच माझ्या चॅनलवर सीता नेहरे किचन रेसिपीमध्ये जाऊन पाहू शकता. खूप टेस्टी वड्या होतात त्या, खूप छान होतात. आणि ह्या पण तशाच होणार आहेत, तुम्ही नक्की पहा. आता असा गुंडाळा करायचा आणि असं घट्ट दाबत जायचं, मात्र दाबत दाबत जायचं, त्याला असं सोडून नाही द्यायचं, असं हाताने व्यवस्थित दाबत जायचं. हे बघा इकडून तिकडून दाबत दाबत झाली वडी तयार. मोठी जाडी वडी बनवलेली आहे ना छान. तर आता मी ठेवून देते आणि संपूर्ण वड्या झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता भरपूर वड्या केलेल्या आहे मी, पानं पण घेतलेली आहेत आणि ह्या वड्या पण झालेल्या आहेत आपल्या. आता हे मी भांडं ठेवलेलं आहे, इट्टी पात्राचं भांडं आहे, वडे उक उकडण्याचं भांडं, त्याच्यात ठेवते. हे बघा असं, आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि लगेच त्याला गॅसवर ठेवून द्यायचं. हे गॅसवर मी ठेवते. हे गॅसवर ठेवलेलं आहे मी, ह्याला दहा मिनटं मी ठेवणार आहे. दहा मिनटांनी पाहते बघा, दहा मिनटं ठेवलं होतं, दहा मिनटांनी आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. बरोबर एकदम दहा मिनटात मी वड्या ठेवलेल्या आहेत करून.
शिजलेली आहे छान, रंगही छान हिरवागार आलेला आहे त्या वड्यांना, का की आपण हिरवंच घातलेलं आहे सर्व ना, त्याच्यामुळं हिरवा. आता मी बाहेर उतरून ठेवलेले आहेत आणि खाली आता मी जरासं थंड झालं का चिरून घेते लगेच. तर हे बघा थंड झालेली आहे, आता कापून घ्यायच्या. आपल्याला मोठ्या मोठ्या करायच्या, एकदम भरगच्च वडी आहे पहा. आणि ही वडी एवढी खमंग लागती, रवा घातल्यामुळं ती कुरकुरीतपणा पैदा होतो तिला आणि टेस्ट पण फार छान लागते. तुम्ही पहा एकदा एकदा करून पहा रवा घालून तुम्ही, खरंच तुम्ही म्हणसान का पीठ नको वापरायला, रव्याच्याच करावं, एवढा छान लागतात ह्या रव्याच्या, खूप मस्त. आता मी इथं ठेवलेला आहे तवा, तव्यावर टाकते ह्या वड्या. शॅलो फ्राय करायच्या, तुम्हाला जर नुसती फोडणी देऊन टाकायच्या असले तरी पण टाकू शकता आणि शॅलो फ्राय करायच्या तर शॅलो फ्राय करा आणि एकदम डीप फ्राय करायचे असले तर डीप फ्राय पण करू शकता. एवढ्या कुरकुरीत लागतात, खूप टेस्टी. आणि ह्या वड्या तुम्ही जर शॅलो फ्राय केल्या ना, म्हणजे डीप फ्राय केल्या ना, आठ दिवस राहणार, काहीच होणार नाही त्याला. आठ दिवस अशा कुरकुरीत मस्त राहणार तुम्ही. आणि अशा जरी केल्या तरी दोन दिवस आरामशीर राहू शकतात शॅलो फ्राय करून. फोडणी देऊन केल्या तरी दोन दिवस राहू शकतात. अशा मस्त वड्या लागतात एकदम ह्या खूप छान. तर नक्की करून पहा रव्याच्या वड्या, ह्या वेळेस एकदा तरी ट्राय करून पहा. अगदी अप्रतिम लागतात, कुरकुरीत होतात, खूप छान रंग येतो आणि माहीत पण पडत नाही हा रवा आहे का दुसरं बेसन पीठ घातले का काय घातले ते, एवढ्या टेस्टी होतात. तर एकदा ओतून पहा रवा आणि रव्याचे करून पहा, खूप छान. अशा उलट्या पालट्या करत राहायच्या, जळून द्यायच्या नाही, करपून द्यायच्या नाही, मस्त क होतील. आणि मैत्रिणींनो, माझ्या जर रव्या तुम्हाला ह्या वड्या आवडल्या तर नक्की चॅनलला नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा मला कशा वाटल्या माझ्या ह्या वड्या. आ-, नवीन आयडिया आहे, नवीन काहीतरी वेगळं आहे, तर तुम्हाला पट आवडलं का हे, हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि कुठून पाहताय ते पण सांगा मला. हे बघा किती खरपूस झालेले आहेत, किती छान बघा. खाल्ल्यावर कळेल तुम्हाला टेस्ट त्याची, वेगळी टेस्ट येते, म्हणजे बेसन पीठ घालून करतो त्याची वेगळी आणि ही वेगळी. छान खरपूस झालेले आहेत. मी आता काढून घेते आणि लगेच अहो ह्या नुसत्या खाल्ल्या तरी छान लागतात, अशा न गरम करता अशाच खाल्ल्या ना तरी पण म्हणजे डाएटवाल्यांना तर फार छान आहे अशा खाल्ल्या तर. तर या पद्धतीने करून पहा एकदा आळूच्या वड्या, रवा रवा आळूवडी फार सुंदर लागतात. हॉटेलमध्ये भेटतात ह्या अशा पद्धतीच्या, तर तुम्ही करून पहा एकदा मात्र.
तर आपल्या आता झालेल्या आहेत त्या मी तुम्हाला वाढून दाखवते. हे इकडे शेकतात आणि दुसऱ्या पण आता मी काढून दाखवते. एवढ्या सुंदर आणि खमंग लागतात त्यांना तर विचारू नका. पहा किती सुंदर दिसतात, वाटतात का तरी रव्याच्या आहेत म्हणून. कुरकुरीत हे एकदम, तेलकट नाही किंवा काहीच नाही. पहा जरासुद्धा तेलकट वाटत नाही किंवा काही नाही, अगदी अशाच्या अशा राहतात मस्त एकदम. आणि रंगही फार सुंदर दिसतो त्यांचा, खूप छान रंग दिसतोय. आणि मैत्रिणी, तुम्हाला मसाला जर हवी असला तर माझ्या मसाल्याचा स्टॉक आता आलेला आहे. तुम्हाला घ्यायचा असला तर मी इथं स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही फोन करून कॉन्टॅक्ट करून मस मसाला घरपोच फ्री डिलिव्हरी आहे. बिना केमिकलचा मसाला चुलीवर भाजलेला आहे, भरपूर सारे मसाले वापरलेले आहेत, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. आवडले तर घ्या, तर मसाला तर घ्याच तुम्ही, पण हे वड्या कशा झाल्या ते मात्र कमेंटमध्येच मला कळवा. बाय.